नमस्कार मंडळी, प्रेक्षकांच्या नजरेतूनच्या आमच्या पहिल्या भागात तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. बहुचर्चित बहुप्रतीक्षित असा नवरा माझा नवसाचा दोन हा चित्रपट आज प्रदर्शित झालाय. प्रेक्षकांच्या तुफान गर्दीत ह्याचा फर्स्ट डे फर्स्ट शो नुकताच संपन्न झालाय. चला तर मग पाहूयात प्रेक्षकांच्या नजरेतून हा चित्रपट कसा होता.
खूप भारी वाटलं.
थोडं नवीन कास्टिंग होते भरपूर, जुने कास्टिंग असते तर अजून मजा आली असती, पण पिक्चर खूप छान होता, कॉमेडी होता, छान वाटला.
छान आहे, एक नंबर.
आणि नवरा माझा नवसाचा खूपच जबरदस्त आहे. म्हणजे नंबर वन जो होता तो बसची जर्नी आणि सेकंड ट्रेनची जर्नी जी आहे अगदी रिमेक खूप छान आहे आणि कॅरेक्टर्स खूप छान प्ले केलंय. स्वप्नील the best.
चांगला चांगला आहे पिक्चर.
यायला पाहिजे अवश्य प्रेक्षकांनी बघण्यासाठी.
सुंदर पिक्चर होता. मागील पिक्चरचा त्याच्याशी संपर्क संबंध येत होता, त्यामुळे छान वाटलं पिक्चर. सुंदर बनवलं आहे.
मस्त, एक नंबर पिक्चर होता आणि पहिला भाग पण मी बघितलेला आहे आणि खरंच माझी पण श्रद्धा आहे पुण्या पुण्याच्या गणपतीवरती आणि त्याच्यामुळे मी फर्स्ट डे फर्स्ट शोला आले आणि जेवढा कॉमेडी आहे तेवढा शेवटी ते मूवीनं रडवलं पण आणि एकदम मस्त आहे. म्हणजे अं, असं भावना पूर्ण अशा बाहेर निघाल्या. एवढ्या वर्षांची जी प्रतीक्षा होती पिक्चर बघायची ते एकदम असं भारी वाटलं.
खूपच सुंदर, अतिसुंदर. जे भक्ती मार्गापासून दूर आहेत ते लोक खूप.
It was very nice movie. म्हणजे दहा वर्षांनी आल्यानंतर असं वाटलेलं की तेवढं फुल्ली सॅटिस्फाईड नसेल as per the comedy, but it was सगळं नाईस आहे. म्हणजे बघू शकता, मस्ट वॉच मूवी असा.
तर आत्ताच आपण बघितल्याप्रमाणे प्रेक्षकांनाही हा सिनेमा प्रचंड आवडलेला आहे. आम्हीही हा बघितला आणि आम्हालाही प्रचंड आवडला आहे. पहिल्या भागाप्रमाणेच दुसरा भाग अत्यंत उत्तम झालेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा आणि मराठी चित्रपटाला सपोर्ट करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Bye bye.
भानवडे.
चला ना, चला ना, चला ना, चला ना.